मालगाव येथे बहादूर देसाई याचा खून करून पळून गेलेल्या आरोपीला सिंधुदुर्ग कुडाळ येथून अटक. दारू पिण्यासाठी पैसे दिले नाहीत म्हणून खून. तानंग मालगाव रस्त्यावरील कॅनॉलजवळ बहादूर चांद देसाई राहणार शास्त्रीनगर मालगाव याला काठीने आणि लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करून त्याचा खून केल्याची घटना घडली. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतर मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित सीत आणि त्यांच्या डी बी पोलीस पथकाने आरोपींचा शोध सुरू केला. इब्राहिम मुजावर राहणार माळीगल्ली मिरज याच्याकडे मयत बहादूर देसाई याने दारू पिण्यासाठी पैसे मागितले. त्याने पैसे देण्यास नकार दिल्याने झालेल्या वादातून बहादूर देसाई याचा खून झाल्याची माहिती समोर आली. इब्राहिम मुजावर याच्या मागे बहादूर देसाई हा ब्लेड घेऊन मारण्यासाठी लागल्याने इब्राहिम मुजावर याने काठीने आणि लाथाबुक्क्यांनी देसाई याला बेदम मारहाण करून खून करून तो पसार झाला. सिंधुदुर्ग कुडाळ येथे इब्राहिम मुजावर असल्याची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलिसांच्या मदतीने त्याला जेरबंद करण्यात
दहा सात दोन हजार पंचवीस रोजी एक खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये बहादूर चांद देसाई राहणार मालगाव याचा खून करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये यातील जो ज्याच्याबरोबर बहादूर चांद देसाई या मयत इसमाचे वाद झाला होता, भांडण झालं होतं. त्याच्या बाबतीत तपास केला असता, माहिती घेतली असता इब्राहिम मुजावर या व्यक्तीनं त्याला मारहाण केल्याची, त्याच्याबरोबर वाद झाल्याची आम्हाला माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक तपास करून त्याच्यामध्ये सदर आरोपी हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी येथे पळून गेल्याचं आम्हाला माहिती मिळाली. त्याचं लोकेशन त्या पद्धतीनं काढण्यात आलं आणि त्यानंतर सिंधुदुर्ग पोलिसांशी संपर्क करून त्यास त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदर आरोपीस तिथून ताब्यात घेऊन आता पोलीस पोलीस स्टेशन येथे आणून त्यास त्या सदर गुन्ह्यामध्ये काल रात्री अटक करण्यात आलेली आहे आणि त्याची पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही करीत आहोत.
पोलीस अधिक प्रयत्न करत आहेत.